की बाबा, आता तर पाऊस, कसं जाऊ आम्ही हिमायतनगर? जय भीम पब्लिक, मी आहे सुरेखा. सुरेखाच्या ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आम्हाला जायचं आहे हिमायतनगरला आणि हे बघा, पाऊस तर चालू झालाय आणि आभाळ पण गरजालय, बघू शकताय. तर बॅक कॅमेरा चालू झालेला आहे पाऊस, कसं करावं आता? आणि आभाळही खूप आलेला आहे. तर जय भीम पब्लिक, तुम्ही कशा आहात? सर्वजण मजेतच ना? तर आम्ही मजेत आहोत आणि खूप छान. तर माझा व्हिडिओ ब्लॉग बघा आणि नक्की आवडलं तर लाईक, कमेंट, शेअर करा. तर चला, आता मी जाते हिमायतनगरला, तर माझा व्हिडिओ नक्की बघा. आभाळ गरजालय, पाऊस चालू झालाय. मी जायसाठी बसले, आता काय करू? पाऊस तर चालूच राहते वाटायला दिवसभर. हे बघा, इकडे चालूच आहे बारीक बारीक का होईना पण पडालाय. कसं करावं बा, जायचंय गावाला तर. चला, आलेले होते आता आम्ही हिमायतनगरला. हो. पाऊस पडू लागला तरी पण आम्ही आले आहे हिमायतनगरला. तर तुम्ही बघू शकता, छान थंडगार वारं सुटलंय. मालक गाडी चालवायले, तू पण आलेला सोबत. आणि पेट्रोल पंप आलेला आहे, हिमायतनगरचा आहे, इकडं आहे. तर आता गाडीमध्ये पेट्रोल टाकतील आणि मी आणि टिटू उतरल्या इथं. म्हणलं चला व्हिडिओ बनवाव. बघा रोड आणि आज थंडगार वातावरण आहे. पाऊस चालूच राहायला बघा. टिटूला उतर म्हणायले त्याचे मोठे पप्पा, एकटेच जाऊन येतो आता. आता आम्ही चालत चालत जातो. ए, येऊ दे रे मला.
हे बघा, गाड्या चालू आहेत. तर चला, आता आम्ही बी चालत चालत जातो. आता टाकलाय. हा, चल चल. <laughs> आणि हे बघा पेट्रोल पंप. नको जाऊ टिटू, काय आगाऊपणा करतो रे तू? हे असाच अवकाळीपणा करते यानं. आणि आम्ही यायला की मग आता मागं लागते आमच्या. लय आगाऊ लेकरू झालंय हे. आता चालते बघा पायी पायी. त्यानं गेले तिकडं, मग टाकून येऊ द्या आता पेट्रोल. आणि गाडी आली की जाता मग आता आमच्या गावाला. काय करा, टिटू गेला मला सोडून त्याच्या मोठ्या पप्पाकडे. मी आले आता खूप समोर पायी पायी आणि टिटून टिटूचे पप्पा आलेले आहेत आता. हे बघा, आले बघा. चला, आता मी जाते तिकडे. आम्ही जाऊन आले आहे हिमायतनगरला आणि आता आणखीन दुसरं काम लागलं मागं. तर आलेली मी हिमायतनगरहून आणि आता वर जाते थोडंसं म्हणलं स्लॅबवर. मस्त आभाळ आलंय, मस्त. काय लोकांचा नासोडा करायलाय पाऊस. चला म्हणलं जरासं वर या आणि बघा तुम्ही. मस्त थंडगार वातावरण आहे वरचं, आहे का नाही? आभाळ आलेलं आहे गच. इकडे सीताफळं लागलेले आहेत. चोरायचा प्लॅन आहे, पण काय करावं, तोडता येईना. आमच्या इकडे जांभळे लागलेत आमच्या जांबाच्या झाडाला. आमच्या घरी जांबाचं झाड आहे, लिंबाचं आहे, सीताफळाचंच नाही. सीताफळ कुठले कुठले चोरले, ते तिथले चोरले, त्या शेजाऱ्याच्या घरचे, तिथले तिथले लय चोरले. इथले चोरले नाही तरी आमच्यावरच नाव येते, आम्हालाच घेतलं म्हणते ती बाई.